Hello everyone, नमस्कार. मी प्रियंका आणि Priyanka's Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आता हा व्हिडिओ कशा संदर्भात आहे, माझा हा लुक पाहून तुम्हा सर्वांना लक्षात आलं असणार आहे की हा व्हिडिओ आता नक्कीच संक्रांती स्पेशल आहे. आणि हो, 3-4 दिवसावर तरी संक्रांत आलेली आहे आणि मग नक्कीच मी संक्रांती स्पेशलच व्हिडिओ घेणार की नाही तुमच्यासाठी. तर तुम्हा सर्वांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर हा मी छोटासा व्हिडिओ केलेला आहे, आवर्जून पहा, लाईक करा, कॉमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ बघूया. या ठिकाणी मी ब्लॅक अँड रेड कलरची ही साडी परिधान केलेली आहे, कारण संक्रांत म्हटलं की काळा रंग आला. पण यावर्षी संक्रांत ही काळ्या रंगावरती आलेली आहे, तर फक्त आणि फक्त संक्रांतीच्या दिवशीच काळा रंग घालायचा नाही, त्यानंतर आपण घालू शकतो. पण साडी म्हणजे महिलांच्या जिव्हाळ्याचा विषय आणि त्यात काय तर संक्रांत आली आणि मग किती एक्साइटमेंट की मी संक्रांतीच्या दिवशी कोणती साडी घालणार आहे, पहिली एक्साइटमेंट. आणि मग संक्रांतीपासनं रथसप्तमीपर्यंत सगळ्या साड्यांचं कलेक्शन बाहेर काढून आज कोणती घालायची, उद्या कोणती घालायची, ही एक्साइटमेंट तर वेगळीच, हो की नाही. तर सांगून झालेलं आहे की संक्रांती काळ्या रंगावर आलेली आहे, तर काळा रंग हा घालायचा नाही आहे. काळा रंग सोडून संक्रांतीच्या दिवशी तुम्ही कोणताही रंग असलेली साडी ही घालू शकता. ओके, मी या ठिकाणी ब्लॅक अँड रेड कलरची साडी परिधान केलेली आहे, त्याला मॅचिंग असं थ्रेडची ज्वेलरी घातलेली आहे. ही थ्रेडची ज्वेलरी मला खूप आवडते, खूप म्हणजे खूप, माझी फेवरेट आहे. याचे हे असे मोठे मोठे झुमके पण कसले भारी आणि सुंदर दिसतात. ओके, आणि या ठिकाणी मी हातामध्ये ब्लॅक अँड रेड कलरच्या अशा वेल्वेटच्या बांगड्या घातलेल्या आहेत. हे कॉम्बिनेशन पण खूप सुंदर दिसते आणि मला भरभरून बांगड्या घालायला आवडतात, ओके नाही. त्याचबरोबर मी हातामध्ये ही अशी रिंग घातलेली आहे डायमंडची, थोडी मोठी आहे, उठून दिसते आणि छानही वाटते, भारी वाटते. आणि हा असा लुक आहे ना संक्रांतीच्या दिवशी तुम्ही नक्की ट्राय करा. त्याचबरोबर अगदी 5च मिनिटात होईल अशी ही हेअरस्टाईल केलेली आहे. हेअरस्टाईल काही अवघड नाही आहे. या ठिकाणी मी केसांचं सेंटरमधनं पार्टिशन केलेलं, त्याच्यानंतर फोरहेडपर्यंत मी 3-3 त्याचे डिवायडेशन केलेले आहेत केसांचे आणि छोटे छोटे बट घेऊन ते अशा गोल गोल फिरवलेले आहेत, ते थोड्याशा फुगीर ठेवलेल्या आहेत, म्हणजे व्हॅल्यूम दिसेल केसांमध्ये असं, आणि मागे पिन लावून टाकलेले आहेत. तुम्ही फोरहेडच्या ऐवजी इयर्सपर्यंत हे डिवायडेशन करू शकता, खूप सुंदर दिसत असंही. आणि याच्या मागे तुम्ही आंबाडा घालू शकता, आंबाडा घाला, मस्त गजरा वगैरे खूप छान दिसतं, ट्रेडिशनल लुक वाटतो. आणि या ठिकाणी मी हेअर्स मोकळेच सोडलेले आहेत, म्हणजे मला असं हवं होतं, मी असं केलेलं आहे.
तर तुम्हा सर्वांना मी आज या लुकमध्ये कशी दिसते हे मला नक्कीच सांगा, हो की नाही? आणि तुम्हा सर्वांना परत एकदा संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. ह्या संक्रांतीला मनसोक्त नटा, मनसोक्त मेकअप करा आणि तुम्हाला हव्या आहेत त्या साड्या अतिशय सुंदर छान पद्धतीने घालून ही संक्रांत ते रथसप्तमी हा जो आपला महिन्याभराचा एक्साइटमेंटचा जो प्रवास आहे ना, तो फुल एन्जॉय करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.